जगा काळ खाय आम्ही माता दिला धुडू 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 पळ सुटला कळी काळा बापुडिया रे. एक एकाहुनी कळी काळावरी घातली कास, एक एकाहुनी. हरिपाठात दोन प्रमाण आहेत. तेथे कळी काळाचा कळीकाळ त्यासी न पाहे, काळावर मात आहे. आज महाराज मला दोन मुद्दे आपल्या पुढे आणायचे. इथं सद्गुरू जोग महाराज विराजमान आहेत, समाधीमध्ये ज्ञानोबाराय विराजमान आहेत. देहूला भंडारा भामचंद्र घोराडा आणि वैकुंठगमन स्थळावर विठ्ठल मंदिरामध्ये तुकोबाराय विराजमान आहेत. हे देह जरी आज यांचे दिसत नसतील, यांच्या कीर्तीचा सुगंध जगाला मार्गदर्शक दीपस्तंभ बनून मार्गदर्शन करतोय. उनका सेतु भंग गया, इनका सेतु अभंग. राम तुकाराम दो शरीर एक अंग, उनका सेतु भंग गया इनका सेतु अभंग, असं सांगितलं जातं. गुरुवारी हैबत बाबा पायामध्ये घुंगरं बांधायचे, हातामध्ये चिपळ्या घ्यायचे, गळ्यामध्ये विणा घ्यायचे आणि ज्ञानोबारायाच्या पुढं नाचू नाचू भजन करायचे. असं म्हणतात ज्ञानोबारायाची समाधी साक्षात डोलायची, इतकी डोलायची इतकी डोलायची, समाधीला दरदरून घाम यायचा आणि तो घाम एखाद्या कोरड्या कपड्यानं पुसून घेतला, तो कपडा पिळला तर खाली टपटप टप पाणी पडायचा. आजही समाधी डोलेल, निश्चित डोलेल. फक्त ती समाधी डोलवायला हैबत बाबासारखं भजन कोणीतरी करावं लागेल. विठाला ही ताकद असते महाराज. सद्गुरू बंकट स्वामी महाराज असं सांगतात, थोरा मोठ्यांच्या मुखातून आम्ही ऐकतो. महाराज ज्या वेळेला पंढरपुरात काकडा करायचे त्यावेळेला महाराजांच्या काकड्याला माईक सिस्टीम नसायची, तेव्हा मोकळा आवाज, पण तो मोकळा आवाज ऐकण्याकरता पहाटच्या काकड्याला 5-5 हजार लोक यायचे. काय असेल तो आनंद. आजही देव ज्ञानोबाराय आहेतच, निश्चित समाधीत विराजमान आहेत. तुकोबाराय देहूला बीजेच्या दिवशी दरवर्षी येऊन जातात. आपण ज्ञानोबारायाचं पाहतो ना महाराज, ज्यावेळेला पालखी प्रस्थान करते माऊलींची, त्यावेळेला पादुका उचलून ज्यावेळेला मंदिर गाभाऱ्यातून बाहेर घेतल्या जातात त्यावेळेला वरचे दोन्ही कळस लक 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 हलतात. हे दृश्य 10 लाख लोक दरवर्षी डोळ्याचं पारणं फिटेपर्यंत पाहतात. ही ज्ञानोबाराय समाधीत विराजमान असल्याची साक्ष आहे. ज्या अर्थी 100 वर्षाच्या परंपरेमध्ये ही संस्था तितक्याच जोमानं उभी आहे, त्या संस्थेचा उत्कर्ष वाढतच चाललेला आहे. त्या अर्थी जोग महाराज इथं विराजमानच आहेत आणि ह्या 7 दिवसात तर इथंच बसूनच आहेत महाराज. एक जण मला बोलला सहज, महाराज तुम्ही म्हणता ज्ञानोबाराय समाधीत आहेत, इथं जोग महाराज आहेत, बरं ठीक आहे आम्हीही मान्य करू आहेत, किती दिवस राहतील?
मी त्याला एक प्रमाण सांगितलं, जोवरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती घटस्थिरू, यावत चंद्र दिवाकरो. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत इथे जोग महाराज आहेत, तिथे माऊली आहेत. हे वाक्यसुद्धा कमी आहे. उत्तर देताना त्याच्या पुढचं उत्तर द्यावं. मी तरी असं उत्तर देतो, जोपर्यंत आकाशात चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत इथे जोग महाराज तिथे माऊली असं म्हणायचंच नाही. म्हणताना असं म्हणायचं, जोपर्यंत इथे जोग महाराज आणि तिथे माऊली बसलेले आहेत तोपर्यंतच आकाशात चंद्र सूर्य दिसणार आहेत. ज्या दिवशी ज्ञानोबाराय आणि महाराज इथून जातील त्या दिवशी चंद्र सूर्य सुद्धा आकाश सोडून निघून गेलेले असतील. विठाला.